नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
राष्ट्रवादीचे कणकवली तालुका अध्यक्ष अनंत पिळणकर यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, रुग्णांना फळवाटप अशा विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. वाढदिवसाला सामाजिक, शैक्षणिक तसेच राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून अनंत पिळणकर यांना शुभेच्छा दिल्या. पिळणकर यांचा मित्रपरिवार खूप मोठा असून वाढदिवसानिमित्त फोंडाघाट येथील त्यांच्या निवासस्थानी सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, अर्चना घारे, सतीश सावंत, सुशांत नाईक, अतुल रावराणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
सहकारी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर अनंतभाई ही एक या जिल्ह्यातली एक मोठी चळवळ आहे. सातत्यानं समाजकार्यामध्ये अग्रेसर राहण्याचं काम, लोकांच्या अडीअडचणीमध्ये, सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये पाहिलं जाते. खरं तर फोंडा तालुका विभाग असेल, कुर्ली गाव असेल किंवा कणकवली तालुक्यातली सगळीच महत्वाची गावं असतील, या गावामध्ये जी जी विकासाची जी कामं आहेत त्या कामांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न सत्तेच्या माध्यमातून त्यांच्या अमित सामंत असतील, प्रवीणभाई असतील, अर्चनाताई असतील, या नेतृत्वाच्या माध्यमातून न्याय देण्याचा प्रयत्न हा सातत्यानं करताना मी त्यांना पाहिलेला आहे. आणि अनेक संघर्ष हे त्यांनी आपल्या या सगळ्या संघर्षामध्ये, लढाईमध्ये त्या ठिकाणी उभे केले. खरं तर माणूस कसा जगला, किती जगला पेक्षा तो कसा जगला याला फार महत्व आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा, प्रत्येकाच्या अडचणीमध्ये धावून जाणारा आपला एक सहकारी म्हणून आणि आपली प्रतिमा त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे.
Sindhureporterlive, Phondaghat.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.